मित्रांनो, जंगलाचा राजा म्हणजे सिंह, ज्याच्याशी भिडण्याची हिंमत भल्या भल्या प्राण्यांची होत नाही. अशा प्राण्याशी एखाद्या माणसाने टक्कर देणं याचा विचार स्वप्नातही करू शकत नाही. पण एका व्यक्तीने तशी हिंमत केली आहे. सिंहाने शेतकऱ्याच्या गायीवर हल्ला केला आणि मग आपल्या गोमातेला वाचवण्यासाठी शेतकरी सिंहाशी वाघासारखा भिडला. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की रस्त्याच्या मधोमध सिंहाने गायीवर हल्ला केल्याचं दिसत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या गाडीतील प्रवाशांनी हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की सिंहाने गायीला आपल्या जबड्यात धरलाय, त्याने तिच्या मानेला पकडलाय. सिंहाच्या जबड्यातून सुटण्यासाठी गाय धडपड करते. इतक्यात समोरून एक व्यक्ती येते. हिंमत करत ती व्यक्ती सिंह आणि गायीजवळ जाते. गायीला वाचवण्यासाठी काय करावे ते त्याला सुचत नाही. शेवटी तिथंच असलेला एक दगड ती व्यक्ती हातात घेते आणि सिंहावर मारायला सुरुवात करते. इतक्यात सिंहाचं त्या व्यक्तीकडे लक्ष जातं आणि गायीला सोडून तो सिंह तिथून पळून जातो. थोडीशी हिंमत दाखवली आणि या शेतकऱ्याने आपल्या गायीला सिंहाच्या तावडीतून वाचवलं. या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट येत आहेत. शेतकऱ्याचं गायीवरील प्रेमाचं कौतुक करत त्याच्या हिमतीला दाद दिली जात आहे. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.